तोंडाला रुमाल बांधून दुचाकीवरून आलेल्या चौघांनी शस्त्रांच्या धाकावर पहाटेच्या सुमारास शिरपूरमधील दहिवद येथील पेट्रोल पंपावर कर्मचाऱ्यांकडून बावीस हजार रुपयांची पैशांची बॅग लुटून नेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेमुळे गुन्हेगारांना कायद्याचा धाक आहे की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. घडलेल्या घटनेनंतर पोलिसांनी या प्रकरणी तपासाला सुरुवातही केली आहे. शिरपूर तालुक्यातील दहिवद गावाजवळ असणाऱ्या सदाशिव पेट्रोल पंपावर पहाटे चार वाजेच्या सुमारास तोंडाला रुमाल बांधून एकाच दुचाकीवर चौघे जण आले. त्यांनी पेट्रोल पंपावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवत पैसे लुटण्याचा प्रकार घडलाय. यावेळी पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांनी त्यांना प्रतिकार केल्याचं देखील समोर आलं. मात्र चौघांनी कर्मचाऱ्यांना मारहाण करत बंदुकीचा धाक दाखवत पैसे लुटून नेले. दरम्यान या प्रकरणी पेट्रोल पंप येथील कर्मचाऱ्यांनी पोलिसांना याबाबत माहिती देताच पोलिसांनी घटनास्थळी जात पंचनामा केला आणि सीसीटीव्ही फुटेज तपासले. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस लुटारूंचा शोध घेतात. घडलेल्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलीस प्रशासनानं मध्यरात्रीच्या सुमारास या भागात गस्त वाढवण्याची मागणी आता केली जाते. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Shirpur.